आई, आई कुठे गेलीस आई? आई,
काय झालं रे राजू?
आईची आठवण आली रे. कशी असेल रे माझी आई? खूप दिवस झाले फोन नाही, पत्र नाही. मला खूप आठवण येते रे.
आपल्या साऱ्यांचं हेच दुःख आहे. येईल भेटायला तुला लवकरच, किंवा फोन तरी करेल. राजू, तुला आठवण यायला तुझी आई तरी आहे. माझं बघ, मला आठवण यायला असं माझ्या जगात कोणच नाही.
असं कसं बोलतोस? आम्ही कोणीच नाही का?
तुमचाच आधार आहे मला. ए, एवढ्या रात्री कोण आलं असेल रे?
ए, भूत बीत तर नसेल ना?
बबलू, काय पण बोलू नकोस. आणि तू का उठलास? झोप.
अरे, मला पण स्वप्न पडलं.
आता आज कोण आलं होतं तुझ्या स्वप्नात?
आज माझ्या स्वप्नात सोनाक्षी सिन्हा आली होती.
हो, आणि काय म्हणाली?
बबलू साहब.
हा हा, पुढे बोल.
हा हा, पुढे बोल.
बबलू साहब,
अरे पुढं बोल.
अरे पुढे बोल.
थप्पड़ से डर नहीं लगता, प्यार से डर लगता है, प्यार से.
ई, पुन्हा आवाज आला.
अरे का हुई गवा? अरे कौन है? अरे का हुई गवा? तुम बच्चा लोग का करत है? आवाज आवत है, सुनाई नहीं देत का? अरे सोत नहीं तुम लोग. चलो चलो, देखो कौन आया है.
मौसी, इधर आओ.
का है? का काम है?
अरे इधर आओ ना.
हम नहीं आएंगे.
बताना है कि नहीं बताना?
बताना है.
इधर आओ.
का है?
कान नीचे करो.
कान? हम कान नहीं नीचे करेंगे.
अरे यार, कान नीचे करो ना.
हम कान नहीं नीचे करेंगे.
बताना है कि नहीं बताना?
हे भगवान, अब का है?
भूत.
अरे भूत? अरे नहीं, हम भूत नहीं. तुम भूत है, तुम्हारा फैमिली भूत है, अक्खा घर भूत है. भूतवा कहीं का, हमको भूत कहते है. हम भूत नहीं, हम देखत है. हम नहीं, हम तो जात है, हम जात है. हे भगवान, भूतवा भूतवा भूतवा.
ए, मावशी पळाली, मावशी पळाली.
ई, एवढं पहाटे कोण आलं असेल?
हा आवाज इथून येतोय, इथून. कॅटरीना कैफ.
ती बघ दरवाजा वाजवते, जा उघड जा.
अरे कौन है?
अरे यार, ही मावशी पुन्हा आली.
आता काय करायचं?
हे भगवान, अब फिर कौन आया है? तुम देखना है कि नहीं देखना है? हम जाके देखत है. तुम संग बचुआ यहीं पे रुको.
मावशी थांब जरा, हम बघते हैं. ओ मोनिका, ओ my darling.
अरे का हुई गवा? अरे कौन है?
अरे शिट, माझं कोणीच नाही आलं. बदतमीज, बेशरम.
काय रणबीर कपूर?
काय रणबीर कपूर?
अरे ये कौन है?
मी यश, इथला नवीन स्टुडंट. हॉस्टेल हेच आहे ना?
नाही, हॉस्टेल नाही, फाईव्ह स्टार हॉटेल आहे. ताज आश्रमशाळा.
बबलू, गप्प बस, झोप चल.
अरे नहीं बाबा, ये होटल नहीं, इका हॉस्टल कहत है. यहाँ बचवा रहत है, पढ़त है, समझे का? तुमको का चाहिए?
मासी इधर आ.
हे भगवान, अब का है?
भूत.
हाँ, हे भगवान, भूत भूत, हम जाते हैं, हम जाते हैं, हम जाते हैं. हे भगवान, भूत, सब भूतवा है यहाँ पे.
माझी रूम कुठे आहे? I mean, मी झोपायचं कुठे?
ही बघ, ही एवढी तुझी रूम.
आता झोपतोस का? यश, त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तो तसाच आहे.
आणि सरांनी आम्हाला सांगितलं होतं तुझ्याबद्दल. उशीर झाला वाटतं तुला यायला.
हो, आमची कारच रस्त्यात बंद पडली म्हणून उशीर झाला. पण हे सगळे इथे बाहेर का झोपलेत? आपापल्या रूम मध्ये का नाही झोपले?
अरे इथे कुणाला रूम वगैरे नाही, हीच सर्वांची मोठी रूम, इथेच सगळ्यांनी झोपायचं.
इथे झोपायचं? पण मी ऐकलं होतं हॉस्टेलमध्ये सुद्धा रूम असतात.
पण हे हॉस्टेल तसं नाही, ही आश्रमशाळा आहे. बरं यश, सकाळी लवकर उठायचं आहे. तिथे कोपऱ्यात तुझं अंथरूण पांघरून ठेवलेलं आहे, ते घे आणि झोप.
मी खाली झोपायचं? बेड शिवाय झोपच नाही येणार मला.
बरं एक काम कर, आजचा दिवस हे बाकडं आहे ना, त्याच्यावर बेड समजून झोप, उद्याचं उद्या बघू. ए सुम्या, उठ चल, उठ उठ.
एक काय रे, दिवसा पण झोपू देत नाही आणि रात्री पण झोपू देत नाही. चल बाजूला हो.
यश ये झोप इथे. थांब यश. बच्चे लोग पैर ऊपर. यश, तू इथे का आलास?
अ, असंच जरा वेगळं म्हणून. घरी बोर व्हायचं, म्हटलं हॉस्टेलला मजा येईल.
हा बघ, इथं मजा करायला आलाय. कर कर, मजा कर. फुल टू धमाल.
येस, फुल टू धमाल.
ए, गप्प बस, वेडा झालास का तू. अरे याला कोण सांगा रे.
यश, तुझी परिस्थिती चांगली असताना, तुझे आई-बाबा असताना सुद्धा तू इथे आलास?
अरे ह्याचे आई बाबा कामाला जात असतील ना.
अरे आजकाल सर्वांचेच आई-बाबा कामाला जातात, म्हणून कोणी पालक अशा ठिकाणी नाही पाठवत.
माझी आई तर घरीच असते, शिवाय बाबांचं ऑफिस तर घराजवळच आहे.
काहीतरी अडचण असेल त्याची. सॉरी हा, आम्ही जरा वेगळाच विचार केला, कारण इथे असणाऱ्या बहुतेक मुलांचे आई बाबा नाहीत.
आणि जर कोणाचे असतील तर त्यांची गरिबी आहे, ते मुलांच्या शिक्षणाचा खर्च झेपू शकत नाही.
तुझे आई वडील कुठे असतात?
माझे बाबा नाहीत, माझी आई आहे. खूप कष्ट करते, पण परिस्थितीमुळे मला तिच्यासोबत राहता येत नाही.
मला तर आई बाबा कुणीच नाहीत, या जगात माझं कुणीच नाही. <laughs>
गंप्या, रडू नकोस. इथे तुला बहीण भावंड आहेत ना? इथले सर आणि मॅडम आई वडिलांपेक्षा कमी आहेत का? आपल्याला शिस्त लावतात, प्रेम करतात, शिक्षण देतात. आणि आपण दोघं भाऊ आहोत ना, मग माझी आई तीच तुझी आई वेड्या.
तू म्हणतोस ते सत्य आहे रे राजू, पण आई बाबा नसल्याचं दुःख काय असतं ते माझ्यासारखा पोरका अनाथच समजू शकतो.
गंप्या, रडू नकोस, चल झोप. सकाळी लवकर उठायचंय. यश, आपण तुझं सामान उद्या सकाळी लॉकर मध्ये ठेवू. तुला तर ठीक वाटतं ना? झोप येईल ना?
हो, येईल ना, मस्त झोप येईल.
तुला झोप आलीच पाहिजे. सगळ्या बाजूने एसीच एसीच आहे.
एसी कुठे? एसी?
डायरेक्ट खिडक्या उघड्या म्हणजे आपला एसी.
ओ I C.
I C नाही रे, एसी एसी. झोप आता.
अरे मच्छर मच्छर.
मी मच्छर, तू मच्छर.